बुलढाणातील चिमुकलेने आमदार रोहित पवारांसमोर मांडल्या शेतकरी बापाच्या व्यथा व्हिडिओ व्हायरल बुलढाणाच्या चिखली तालुक्यातील या गावातील शेतकरी दाम्पत्याने गळफास लावून एकाच दिवशी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांना सांडपणपर भेट देण्यासाठी आलेल्या आमदार रोहित पवार यांची काही विद्यार्थ्यांनी भेट घेतली दरम्यान आठव्या वर्गात शिकणाऱ्या सीमा गजानन फुटे या चिमुकलीने आपल्या शेतकरी बापाची व्यथा मांडत शेतकऱ्यांच्या समस्यांचा आमदार रोहित पवार शेतकऱ्यांच्या घरात कधी मीठ असते तर तेल नसते तेल असते तर मीठ नसते सरकारला शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर जाग येणार का असा सवाल देखील या चिमुकलीने यावेळी उपस्थित केला दुर्दैवा असा शेतकऱ्यांच्या शिकाय पडते काही कीटकनाशक सरकारला एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुर राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळेत येते तुम्ही प्रायव्हेट शाळा तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठले सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कस सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेता तुमच्या तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो वही आणायचे असते दादा तर फक्त जर का माझ्या माझ्यापेक्षा दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक तुझ्या ऑरे तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला

हे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे